ओबीसी आरक्षणामुळे नक्कीच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर होणार परिणाम. ओबीसी आरक्षणासह राज्यात आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार असल्या तरी त्या कोणत्या प्रभाग रचनेनुसार होणार याबाबत वाद होता. हा विषय सुप्रीम कोर्टात न्यायप्रविष्ट होता. अखेर याबाबत सुप्रीम कोर्टानं महत्त्वाचे आदेश दिले. मात्र याचा थेट परिणाम स्थानिक स्वराज्य निवडणुकांवर होणार असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळते. सुप्रीम कोर्टानं ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण देण्याचा जो निर्णय घेतलाय त्याचं आम्ही स्वागत करत आहोत. हा निर्णय सामाजिक न्यायाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे. ओबीसीसाठी हा महत्त्वाचा निर्णय आहे. या निर्णयाला सत्यमेव जयते असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण शेवटी सत्याचाच विजय होत असतो. गेल्या अनेक दिवसांपासून स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लांबणीवर पडल्या होत्या. त्यातच मराठा समाजाला ओबीसीमध्ये समाविष्ट केल्यामुळं मराठा समाजामधील लोक आता ओबीसीमधून निवडणूक लढवतील. त्यामुळे यामधून जातीचं समीकरण पाहायला मिळतील. विशेष म्हणजे मराठा समाजाचे ओबीसीमध्ये समायोजन झाल्यामुळे या निवडणुका रंगतदार होतील. या निवडणुका जातीपातीवर न होता विकासाच्या मुद्द्यावर व्हाव्यात. हा जो निर्णय आहे तो दोन हजार सतराच्या निर्णयाला धरूनच घेतलेला आहे. याचा परिणाम फक्त मराठवाड्यात जाणवेल. जे लोक मराठवाड्यातून कुणबीमध्ये गेले त्यांना याचा लाभ मिळणार आहे. जे तरुण निवडणूक लढणार आहेत त्यांनी ही निवडणूक जातीपातीवर न लढता ती विकासाच्या मुद्द्यावर घ्यावी व नेत्यांचं ऐकून ही निवडणूक लढू नये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाही दिलेली आहे, त्याच अनुषंगानं निवडणूक लढवावी.
याच्यामध्ये असं काही फारसा हे होणार नाही. दोन हजार सतराचे जे हे झालं होतं व याच्यामध्ये जे सत्तावीस टक्के ओबीसींचं आरक्षण आहे ह्याचा थोडाफार फरक हा फक्त मराठवाड्यात होईल. का तर जरांगे पाटलासारख्या नेतृत्वाने मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबीमध्ये जे काही आरक्षणाचा लाभ भेटला, असे काही तरुण असतील, हे फक्त मराठवाड्यात ह्याचा थोडा बहुतांशी फरक होईल. पण जे जातीय समीकरण आहे हे जास्त काही असं एवढं मोठं प- फरक पडणार नाही किंवा हे होणार नाही. फक्त एवढीच एक विनंती की नवतरुणांना की हे नेते काहीतरी आपल्याला भडकवत आहे, ह्या भडकवण्याच्या मागे जाऊ नका. जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाही दिलेली आहे ह्याच्यामध्ये कुठलाही व्यक्ती निवडणूक लढू शकतो. तर निवडणूक लढत असताना मी कोण्या जातीचा आहे ह्याच्यापेक्षा माझं काय कर्तृत्व आहे किंवा मी लोकांना काय मदत करू शकतो किंवा समाजाचं काय कार्य करू शकतो ह्या हिशोबाने निवडणूक लढवाय. तो कोण्या जातीचा बघण्यापेक्षा ह्याचं कर्तृत्व काय बघून नवतरुणांनी हे करावं किंवा कोण्या नेत्याचं ऐकून भरकटू नये, एवढीच विनंती करतो.
आपलं नाव?
नागेश मिठे पाटील.
मुद्द्यावर आ चार गेली चार पाच वर्षापासून निवडणुकीला स्थगिती दिली होती. हे न्यायालयीन प्रकरण असल्यामुळं अनेक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लांबणीवर होत्या आणि त्याच त्याच्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये मराठा समाजाला ओबीसीमध्ये समाविष्ट केल्यामुळं आता या निवडणुकीमध्ये ओबीसीमधून हे मराठा समाजामधले देखील सुद्धा तरुण आता नवीन काही होतकरू तरुण लढणार आणि ओबीसीही लढणार. खरं तर ह्या निवडणुकीमध्ये जातीय समीकरणं खूप वेगळी वेगळी चित्र दिसणार आहेत. का तर ओबीसीमध्ये मराठा समाजाचा पहिली वेळेसच समावेश झाल्यामुळं आता ओबीसीमधून मराठा समाजाचं देखील तिथं लढणार, त्यामुळे ह्या निवडणुकीमधलं चित्र मात्र थोडं वेगळं असणार आहे. मात्र आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की कुठ निवडणुका ही जातीपातीवर किंवा धर्मावर न होता खरोखर तर म्हणजे येणाऱ्या काळामध्ये निवडणुका ह्या कुठेतरी विकासाच्या कामावर, विकासावर, विकासाच्या मुद्द्यावर होणं गरजेचं आहे आणि ते झाल्या तरच लोकशाहीचं मूल्य थोडंसं कुठेतरी जतन होईल.
सुप्रीम कोर्टानं काल जो काही ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय काल जाहीर केलेला आहे किंवा त्या ठिकाणी निर तसा निकाल दिलेला आहे, हा निर्णय म्हणजे सामाजिक न्यायाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वपूर्ण असलेला निर्णय. हा निर्णय ओबीसीच्या दृष्टीनं अतिशय आनंदाचा आणि महत्त्वाचा असणारा निर्णय आणि म्हणून एक प्रकारे या निर्णयाला सत्यमेव जयते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अखेर सत्याचा विजय झालेला आहे, कारण ओबीसी आरक्षणाच्या विरोधामध्ये काही याचिकाकर्त्यांनी त्या ठिकाणी खोडसाळपणे जी याचिका दाखल केलेली होती, ओबीसीच्या आरक्षणाला जे आव्हान किंवा चॅलेंज केलेलं होतं ते त्या ठिकाणी कालच्या या निर्णया सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर ते आता कसं चुकीचं हे सिद्ध झालेलं आहे आणि निश्चितच हा निर्णय हा अतिशय स्वागतार्ह निर्णय आहे, ओबीसींना दिलासा देणारा निर्णय आहे. त्यामुळं सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयासोबतच महाराष्ट्र सरकारनं सुद्धा या आरक्षणाच्या संदर्भात जी काही भूमिका त्या ठिकाणी बाजू लावून धरली त्याबद्दल राज्य सरकारचा सुद्धा स्वागत या त्यांच्या भूमिकेचं या ठिकाणी केलं पाहिजे. तुम्ही म्हणताय त्यानुसार आता या निवडणुका एकदा होऊन जावं लागतील किंवा हे पहिल्यांदाच निवडणूक आता त्यानंतरची होती आहे, त्यामुळं नेमके काय परिणाम त्यामध्ये होऊ शकतील हे निवडणुकीतच आपल्याला त्या ठिकाणी कळून येईल. त्यामुळं एकदा ह्या निवडणुका होणं किंवा निवडणुकामध्येच ते लक्षात येणार असल्यामुळं निवडणुका झाल्याशिवाय त्यावर भाष्य करणं तितकंसं योग्य ठरणार नाही. म्हणजे नाही म्हणजे तुमचा जो प्रश्न मुळातच चोपन्न टक्के असणाऱ्या ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण असल्यामुळं यामध्ये जर आणखी भर पडली तर ते निश्चितच त्या ठिकाणी चुकीचं किंवा ओबीसींवर अन्याय करणारं ठरणार आहे किंवा ते त्यामध्ये निश्चितपणानं सर्वांचाच नुकसान किंवा तोटा करणारी ही गोष्ट आहे.